दक्षिण महाराष्ट्राला रानभाज्यांची समृद्ध अशी परंपरा आहे. याआधीसुद्धा मी काही रानभाज्यांचे व्हिडिओ केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आज फिरता फिरता पाथरीची भाजी सापडली. पाथरीची भाजी ही रोपवर्गीय वनस्पती असून भारतातील सर्व पठारी प्रदेशात विशेषतः रेताड जमिनीत उगवते. या वनस्पतीला जमिनीलगत अनेक पाने असतात. साधारण 10 ते 30 सेंटीमीटर लांब असणाऱ्या या पानांना नागमोडी कडा असते, तसेच पांढरट दातेरी खाचा पण असतात. या पानांना देठ नसतो. ही संपूर्ण वनस्पती आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी वापरतात. कडू, शीतल, स्नेहन आणि स्तन्यजन गुणधर्म असणारी ही वनस्पती अतिशय औषधी मानली जाते.
ती भाकरीवर घेऊन खायची बाई.
कच्चीच?
आमची जाऊ ते अशा
मीठ, मिरची आणि कच्ची पानं.
मग कच्ची पानं.
ओली मिरची, मीठ.
आणि शेतातलीच अगदी कवळशी मिरची नसते काय, ती मिरची ठेवायची ह्याच्यावर, ह्याचं सगळं हे करायचं आणि सर्व खायला सुरू करायचं.
आणि माझी जाऊबाई ते खायची.
कशाला आजारी पडतील ना त्या बायका, कशाला डॉक्टरांच्याकडे
दिवसभर काम आणि हे खाणं काय.
हे खाणं, अजून काय? हे आता आपल्याला स्पेशली सगळं हे करायची वेळ येते, कारण त्यांना अजून काय हवं? आणि इतका कसलंही रसायन नाही, कसली औषध फवारणी नाही, इतकं हेल्दी खाणं झाल्यानंतर आत्ताही आपल्याला सगळं अवेलेबल आहे, मुबलक अवेलेबल, खरं आपल्याला खायचं होत नाही आहे. म्हणजे मॅडम मॅडम इथून इथंपर्यंत येईपर्यंत किती रानभाज्या मिळाल्या, किती व्हरायटी आहे.
किती भाज्या मिळाल्या?
हा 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 हा, काय रे बाबा, आई ग, <laughs> आई ग, दिसायला लागलंय रे बाबा.
कसलं दिसतंय की नाही?
ही घरी नको पाहिजे होती. ठीक आहे मावशी.
जवळपास सर्वच रानभाज्या करायला सोप्या सुटसुटीत असतात. स्वच्छ धुवायच्या आणि त्याला तेल, कांदा, लसूण, हिरवी मिरची किंवा तिखट याची फोडणी द्यायची. काही जण पाथरी ही भाजी कडवट असल्यामुळे उकडून पिळूनसुद्धा घेतात. फोडणीमध्ये डाळ किंवा डाळीचे पीठसुद्धा वापरतात. काही लोक पाथरी याची भजीसुद्धा करतात. पाथरीचा अंगरस ज्येष्ठमधाबरोबर दिल्यास बाळंतिणीचे दूध वाढते. तसेच हे चाटण सुक्या खोकल्यामध्येही उपयुक्त आहे. जनावरांना पाथरी चारा म्हणून दिल्यास जनावरांचे दूध वाढते. जुन्या त्वचाविकारात पाथरी ही अतिशय उपयुक्त मानली जाते. कावीळ तसेच यकृत विकारात आणि कुपचनामध्ये पाथरीचा विशेष उपयोग मानला जातो. भाकरी आणि भाजी हा एक उत्कृष्ट असा आहार आहे. त्यामुळे इथून पुढे जेव्हाही कधी तुम्ही टेकडीवर फिरायला जाल, मैदानांवर फिरायला जाल आणि पाथरीची भाजी दिसेल तर ती अवश्य घरी आणा आणि त्याचा आस्वाद घ्या.
त्यापेक्षा अशी आणि असं छान.
सावं असले का नाही तर पांढरूस पांढरूस अशी आणि
हे पण चालतंय, खायचं असंच असणार आहे ते, कुणी तर काढून ठेवलेलं असणार.
रानात म्हणून खायचं नाही चांगल्या जाग्यात.
हा, नाहीतर हे खाण्याचं.